नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीत मागील पाच वर्षांपासून काही फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी सुमारे दोन हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्त रुपयांचा घोटाळा केल्याचे शेतकरी प्रतिनिधींनी उघडकीस आणले होते. केंद्र सरकारने याची गंभीर दखल घेत तब्बल पंधरा फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना काळ्या यादीत टाकून या कंपन्यांसोबतचे व्यवहार थांबवले आहे.
आज केंद्र सरकारने व पी एम ओ ऑफिसने ज्या पंधरा प्रोड्युसर कंपन्यांवर काळ्या यादीत टाकलेलं आहे, तर मी सर्वांचं या पी एम ओ ऑफिसचं व चौकशी करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचे मी अभिनंदन करतो की गेल्या एक दीड वर्षापासूनचा आमचा जो संघर्ष चालू होता की नाफेड एन सी सी एफच्या विरोधात आणि प्रोड्युसर कंपन्यांच्या विरोधामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, आम्ही वारंवार सांगत होतो दोन ते अडीच हजार कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. त्याच घोटाळ्याच्या माध्यमातून आज आम्हाला बातमी आली की आम्हाला माहिती आली की आज पंधरा कंप प्रोड्युसर कंपन्यांवरती काळ्या यादीत नाव टाकलेलं आहे, म्हणजे नाव टाकून त्यांच्यावर बंदी घातलेली. तसेच आमचं पुढचं पाऊल असं असणार आहे की ज्या ह्या पंधरा कंपन्यांवरती जसं तुम्ही कारवाई केली, त्यांना काळ्या यादीत टाकलं, तसंच यांच्याकडून ते जे दोन ते अडीच हजार कोटी रुपये आहे ते वसूल करावं आणि ते वसूल करून हे शासनाने हे शेतकऱ्यांचे पैसे हे शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या विभाजन करून त्यांना द्यावा अशी पण विनंती असणार आहे आमची. आणि ज्या प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या प्रोड्युसर कंपन्यांच्या जे त्यांचे दलाल आहेत त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही आमची पुढचा पाऊल असणार.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.